नमस्कार सर्वांना, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी माझ्या आईबाबाकडे आलेली आहे, म्हणजे माझ्या माहेरात. तर छोटासा व्लॉग बनवलेला आहे, तर तेच तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर लाईन नसल्यामुळं म्हणजे आम्ही जसं आलो तसं पाऊस चालू आहे आणि खेड्यावरहीच मोठा प्रॉब्लेम आहे की थोडं का पाऊस वातावरण बिघडलं आणि पावसाच्या आधी लाईट चालली जाते. तर तसंच काही आहे, आम्ही आलो तसं लाईटच नाही राहत आहे. आम्ही दोन दिवसासाठीच आलो. तर छोटासाच ब्लॉग बनवलेला आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर तसं तर माझ्या माहेरात जे देवस्थान आहे त्याचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं, पण झालं असं की ते शूट करू शकलो नाही. तर जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा हे लेकरांचं काय चालू आहे काम इकडं. आम्ही निवांत आतमध्ये बसलो आणि लेकरांचं काम चालू होतं. स्वच्छ अंगण झाडून घेतलं दोघी बहिणी. आणि दोनच दिवसासाठी आलो, पण आता असं वाटतही नव्हतं की म्हणजे असं राहावं असं वाटू लागलं आठ एक दिवस, पण आता राहता येत नव्हतं. कारण दोन तीन दिवस म्हणजे दोन तीनच दिवस लग्न राहिलं होतं घरचं, तर दोन दिवस इथं थांबून घरी जायचं होतं लग्नाला. ते आम्ही त्या लग्नासाठीच आलो होतो गावाकडं. आणि नाहीतर मग असं आईला आणि बाबाला या म्हणू लागलो होतो आम्ही चंद्रपूरला, पण आता गावाकडं लग्नाच्या नामाला यायचं होतं. तर म्हटलं जाऊ द्या, आम्ही पण राखी पौर्णिमेपासून इकडं आईबाबाकडं आलो नव्हतं, तर आम्हाला पण यावं असं वाटू लागलं, इच्छा झाली होती यायची आईबाबाकडं. तर मग आम्ही आलो. तर छान वाटतं आलो की, <laughs> पण इतक्या लांबून यायचं आणि जायचं त्रास येते लेकराला घेऊन दिवसभर गाडीत बसून, तर त्याच्यामुळं आम्ही जास्तच आता काही येत नाही. तर बघा या लेकरानं जिथून तिथून अंगण स्वच्छ झाडून घेतलं आणि दमली आणि मामाकडे गेली तिच्या तिचे मामा व्हिडिओ घेत होते, तर मामा माझा व्हिडिओ घेतला का म्हणून विचारत होती. तसं ती छोटी आहे पण तिला कामाची खूप आवड आहे. कोणतंही का काम असलं ना की आवडीनं म्हणते की मी करतो म्हणून, तिला सांगायचं अजिबात काम नाही. आणि बघा संध्याकाळची अशी लाईट जाऊन होती आणि निवा असं बसलेलो होतो आम्ही. गावाकडेच जास्त प्रॉब्लेम आहे की लाईट अजिबात राहत नाही. आणि ही माझ्या ताईची मोठी मुलगी आणि माझा लहाना भाऊ, आम्ही इथं बसूनही पण मोबाईल पाहत होते आणि बसलो होतो, लाईट नव्हती तर मग असंच गप्पा करत बसलो होतो. तर आम्ही गावाकडे गेलो पण लाईन नव्हती, ते एक छान झालं, कारण अजिबात अशी म्हणजे लाईन असली ना की टी व्हीजवळ बसतात कोणी, तर कोणी मोबाईल विचकत बसतात. तर अजिबात एकमेकासाठी वेळ नसतो कोणाकडं. आता हे प्रत्येक घरातली परिस्थिती आहे. आधीच्या काळात तसं नव्हतं. जेव्हा आम्ही छोटे होतो ना तेव्हा असं आम्हाला आमच्या शेजारचे मामा कथा सांगायचे, आम्ही सर्व मिळून क- बसायचो आणि कथा ऐकायचो, छोटे छोटे होतो तेव्हा. तर आता असं नाही, छोटे छोटे मुलंसुद्धा मोबाईल घेऊन बसतात. अजिबात आईवडिलाकडं मुलासाठी वेळ नसतो आणि मुलाकडं आईवडिलासाठी वेळ नसतो. तर तसं लाईन नसल्यामुळं तसं ते एक फायदा आहे की लाईन नसली की सर्व एक सर्वांमध्ये एकमेकासाठी वेळ असतो, म्हणजे छान गप्पा वगैरे होतात, छान वाटतं तसं. नाहीतर जवळजवळ बसलेले असले तरी पण मोबाईल पाहत बसतात, म्हणजे एकमेकाला बोलायला अजिबात वेळ नसते. तर आता मी इथं जे तयारी करत आहे ना, तर ही मला म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून मी इथंच तयारी करायची, इथंच आरसा लावायचे आणि इथंच बसायची माझी आंघोळ वगैरे झाली की. आणि मला ती आधीच आठवते लग्नाच्या आधीचं की मी इथं म्हणजे मला छान वाटते इथं बसून तयारी करायला. आणि आता जी झाडून काढत होती ना माझ्या ताईची मुलगी देवांशी. आज आम्हाला जायचं होतं गावाकडं, पण आम्हाला अजिबात वाटत नव्हतं की आम्हाला गावाकडं जायचं आहे. म्हणजे आम्ही निवांत बसलेलो होतो आणि आई कपडे धुवायला गेली होती. म्हणजे इकडं गावाकडं आलं ना की आई एकदम सकाळी सकाळीच लवकर आंघोळी करायला लावते आणि म्हणजे मग ऊन होते म्हणते आणि कपडे घेऊन येत धुणं घेऊन येणं होते, कारण मग उन्हाचं जायचं त्रास येते, खूप लांब जावं लागतं कपडे वगैरे धुवायला. तर मग लवकरच आंघोळी वगैरे करून सर्वांच्या आंघोळी झाल्या होत्या आणि आई कपडे घेऊन गेली धुवून आणायला. तर मग स्वयंपाकाचं राहिलं होतं, तर आम्ही थोडं काही कणिक वगैरे मळून ठेवली होती. म्हणजे तिकून आल्यावर मग आईनं बाकीचं केलं. आम्ही तोपर्यंत देवाहून जाऊन आलो. न कानिफनाथ महाराजाचं देवस्थान आहे इकडं, मस्त छान असं माळावर मंदिर आहे. असं तर आईच्या अंगणातूनच दिसतं, वरती अंगणात आलं आणि वर बघितलं की छान वाटतं. आणि मंदिरावर आल्याच्या नंतर मग थोडं काही शूट करावं म्हटलं, तर शूट करायला जिथं जे महाराज होता ना मंदिरावर, तर ते महाराज म्हणत होते की इथं व्हिडिओ वगैरे बनवायला काही परमिशन नाही आहे म्हणून.
उठ ना मग, चप्पल घाल ना.
तर त्याच्यामुळं मग काही व्हिडिओ वगैरे काही शूट केले नाही. आणि हे बघा साईडचं बॅकग्राऊंड आहे मंदिराच्या साईडचं, असे माळं इथं उंच आणि खाली असे शेत ते हिरवं पाणी भरपूर आहे. असं तळ आहे साईडला गावाच्या वरती, जी वर दिसत आहे साईडला ते तळ पाणी आहे. आता पाणी थोडं कमी आहे आणि आता हे पावसाळ्यातनी खूप जास्त दिसते इथूनच पाणी. आता थोडं पाणी कमी असल्यामुळं जास्त काही दिसत नाही आहे. पण हे बघा गावाचं काही दृश्य दिसतं इथून, इतकं सुंदर दृश्य दिसतं ना की खूप छान वाटतं मंदिरावर आले की. तर मंदिरावरून बी खाली म्हणजे घरी यावं असं वाटत नव्हतं, म्हणजे थोडा वेळ तिथं निवांत बसा वाटत होतं. पण आता घरी जायचं होतं ना आणि वातावरण असं गरमट होतं की नाही, कधी पाऊस हजेरी लावायला काही सांगता येत नव्हतं. तर त्याच्यामुळं मग बाबाही गडबड करत होते की म्हणजे तीन एक वाजता काहीच सांगता येत नाही म्हणजे, कारण रोज कंटिन्यू तीन साडेतीन चारच्या तेवढ्यात पाऊस हजेरी देत होता. तर त्याच्यामुळं मग बाबा गडबड करत होते की निघा म्हणले. म्हणजे असं ऑटो बसनं काही इकडून जायला हे नाही आहे, म्हणजे डायरेक्ट रस्ते नाही आहे, आटपेट्टीला गाव आहे. तर त्याच्यामुळं मोटरसायकलनं जावं लागतं, तर गाडीवर भीती वाटते, तर त्याच्यामुळं मग तयारी केली आणि मग निघलो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.